तुमची गाथा आहे. म्हणलं हे बरंच आहे की पाण्याचं. सकाळच्या परी सर्व पाहतात तर स्वयं परमात्मा दोन्ही हातामध्ये आणखी गाथा घेऊन तुकोबाराला देऊन राहिले. वारकऱ्याला किती आनंद झाला असेल. जावे त्याच्या वंशात देवाकडे. सगळा महाराष्ट्र तुकोबाराच्या नावाने आणि दुमदुमून गेला शेवटी. आणि रामेश्वर भट्टच म्हणतात, काय तुकोबाराचं सामर्थ्य आहे. जळी जगडा
सहित वया, जळी दगडा सहित वया,
जळी दगडा सहित वया, जळी दगडा सहित वया,
जळी दगडा सहित वया, जळी दगडा सहित वया,
जळी दगडा सहित वया, जळी दगडा सहित वया,
तारियेल्या जैशालाया, तारियेल्या जैशालाया, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ.
तारियेल्या जैशालाया, तारियेल्या जैशालाया, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ.
जळी दगडा सहित वया, जळी दगडा सहित वया,
जळी दगडा सहित वया, जळी दगडा सहित वया,
तारियेल्या जैशालाया, तारियेल्या जैशालाया, तारियेल्या जैशालाया, तारियेल्या जैशालाया, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ.
तारियेल्या जैशालाया, तारियेल्या
जैशालाया,
तारियेल्या जैशालाया, तारियेल्या जैशालाया,
धन्य
तुकोबा समर्थ,
धन्य
तुकोबा समर्थ.
ज्यावेळेला त्या आणखी वह्या बुडवल्या, अशा पाण्यात बुडवल्या बघा अशा तुकोबारायने, आणि तो दगड होता तो खाली गेला बघा, बांधला त्याला. आणि ज्या वेळेला आणखी निघाल्या त्यावेळेला पाण्यात बुडवल्या त्यावेळेला ओल्या झाल्या होत्या आणि खाली दगड बुडालेला होता. आणि ज्या वेळेला तुकोबाराची देवाची कृपा झाली त्या वह्या निघाल्या बघा. तो दगड पोतीपासून बाजूला झाला आणि वर तरंगला बघा असा दगड. आणि त्या वह्या ज्या होत्या पाण्यातून जरी काढल्या तरी पाण्याचा थेंब नाही बघा. किळा सागरे सागरे कीर्ती नाही का, राघवा कृते
तारी राघवे सागरात पाषाण तारीले, राघवे सागरात.
राघवे सागरात पाषाण तारिले, राघवे सागरात.
तैसे तुकोबाने अभंग रक्षिले, अभंग रक्षिले, आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा, आरती तुकारामा.
तैसे तुकोबाने अभंग रक्षिले, अभंग रक्षिले, आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा, आरती तुकारामा.
मनुष्याकृते राघवे कीर्ती केली, अंजळी शिळा शिखरे
सागरे तारी.
धन्य तुकोबा
समर्थ.
तुका भासला मानवी वेहधारी, परितो लीला विग्रही निर्विकारी, जेणे केला पुरुषार्थ.
निर्विकार
बरं का, प्रभू रामचंद्राच्या हातून दगड टाकला तर तो बुडतो बघा. रामच्या तुकोबाराने दगड टाकला तो तरतो. रामापेक्षा तुकारामाची कीर्ती अधिक. विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अशा जगद्गुरु तुकोबाराचा आणखी गाथा लिहिण्याचं भाग्य ज्या संताजी महाराजांना प्राप्त झालं, असं हे संताजी महाराजाचं रत्न ज्या भूमीमध्ये आज आपलं कीर्तन चालू आहे, अशी ही भूमी ही संतांची भूमी आहे. हिचं नाव आहे सुदुंबरे. विठ्ठल
विठ्ठल पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव
तुकाराम, महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम सद्गुरु जोग महाराज
महाराज की जय. की जय.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
असं हे रत्न आपल्याला प्राप्त झालं म्हणून गाथा मिळाली बघा. जर संताजी महाराज जर नसते तर गाथा मिळाली नसती बघा. ही गाथा मिळवण्याचं आणि भाग्य कोणामुळे लाभलं? संताजी महाराज. असा उत्सव मामा, आम्ही मामासाहेबांचं ऐकलेलं होतं बघा 1968च्या पूर्वी बरं का. 68ला मामा गेले, त्याच्या पूर्वी इथे यायचे. तर बाबाराव कुलकर्णी होते, तिथे मामा प्रवचन करत असे. दळणदेवर गावकरी मंडळी सगळी असायची. हां, लोक जमायला लागले, ते जागा कमी पडायला लागली. मग त्यांच्या घरासमोर कीर्तन करा, तिथेही लोक हे होईना. मग शेवटी संताजी महाराजांच्या दरबारामध्ये सगळा आळंदीचा लोक आणि भोग मामाच्या कीर्तनाकरता इथे सुदुंबऱ्याला येत असे बघा. पुढे ज्या आनंदाने नाही जोडा. नंतर मामा गेले, तोच उत्सव आमच्या नथू आणि ती धारा चालू ठेवली बघा. आणि आज किती वर्ष झाले तुम्ही गणित करून मला सांगा. 87 85 तेव्हापासून हा सप्ताह चालू आहे बरं का. सगळे शांताराम गुरुजी, भाऊसाहेब, मोठे भावा, सगळी मंडळी, कदम भावाली, सगळी सगळी मंडळी या ठिकाणी येत असे. तीच धारा अजूनही जशीच्या तशीच आहे. तेव्हापासून आमचे कन्हैया महाराज आणि आम्हाला एक कीर्तनाची सेवा लाभली, हे आमचं भाग्य आहे. कमीत कमी 40वां कीर्तन असेल होय आमच्या कन्हैया महाराज. आणि अशी धारा कुठपर्यंत चालू राहणार आहे? संताजी महाराजांची पुण्य आहे. हा उत्सव चंद्र सूर्य आहे तोपर्यंत चालू राहील.